अध्याय 18वा ओवी 201. परी हे मी करितो असे, ऐसा आठवू त्यजी मानसे, तैसेची पाणी दे आशे फळाचिये. पै अवज्ञा आणि कामना मातेच्या ठायी अर्जुना, केलिया दोन्ही पतना कारण होती. तरी दोन्ही त्यजावी मग माताची ते भजावी, वाचोनी मुखा लागी वाळावी गायची सगळे. आवडती येही फळी आसरे साली आठोळी, त्यासाठी अवगळी फळा ते कोण्ही. तैसा कर्तृत्वाचा मधु आणि कर्मफळाचा आस्वादू, या दोहींचे नाव बंधू कर्माचा की. तरी या दोहींच्या विखी जैसा बापू नातळे लेकी, तैसा हो न शके दुःखी विहिता क्रमी क्रिया. हा तो त्याग तरुवरू जो गा मोक्ष फळे ये थोरू, सात्विक ऐसी डगरू यासीची जगी. आता जाळूनी बीज जैसे झाडा कीजे निर्वशे, फळ त्यागूनी कर्म तैसे त्यजिले जेणे. लोह लागत खेओ परिसी धातूची गंधी काळीमा जैसी, जाता रजतमे तैसी तुटली दोन्ही. मग सत्वे चोखाळे उघडती आत्मबोधाचे डोळे, तेथ मृगांभू सांजवेळे होय जैसे. तैसा बुद्ध्यादिका पुढा असतू विश्वाभासू हा एवढा, तो न देखे कवनी कडा आकाश जैसे. म्हणोनी प्राचीनेची निबळे अलंकृते कुशाला कुशले, तिये व्योमा अंगी आभाळे जिराली जैसी. तैसी तयाची ये दिठी कर्मे चोखाळली किरीटी, म्हणोनी सुखदुःखी उठी पडेना तो. तेणे शुभ कर्म जाणावे मग ते हर्ष करावे, का अशुभा लागी होवावे द्वेषियाना. तरी इया विषयींचा काही तया एकूही संदेहो नाही, जैसा स्वप्नाच्या ठायी जगन्निलिया. म्हणोनी कर्म आणि कर्ता या द्वैत भावाची वार्ता, नेने तो पंडुसुता सात्विक त्यागू. ऐसे निकर्म पार्था त्यजिली त्यजिती सर्वथा, अधिके बांधिती अन्यथा सांडिली तरी. आणि हा गा सव्यासाची मूर्ती लाहोनी देहाची, खंती करीती कर्माची ते गा वंडे गा.
मृत्तिकेचा विटू घेऊनी काय करील घटू, केवता ताथू पटू सांडील तो. तेवीची वह्नित्व अंगी आणि ऊब उबगणे आगी, की तो दीपू प्रभे लागी द्वेषू करील काई. हिंगू त्रासिला घाणी तरी कैचे सुगंधत्व आणि, द्रवपण सांडूनि पाणी हे राहे ते. तैसा शरीराचेनि आभासे नांदतू जव असे, तव कर्म त्यागाचे पिसे काईसे तरी. आपण लाविजे टिळा म्हणोनि पुसो ए वेळोवेळा, मा घाली फेडी निडळा का करू ए गा. तैसे विहित स्वयं आदरिले म्हणोनि त्यजू ते त्यजिले, परी कर्माची देह आतले ते का सांडील गा. जे श्वासोच्छवासावरी होत न जे लियाही वरी, काही न करणे याचे परी होती जयाची. या शरीराचेनि मिसके कर्मची लागले असिके, जिता मेलया न ठाके इया रीती. यया कर्मा ते सांडिती परी एकीची ते अवधारी, जे करिता न जाईजे हरी फळासेचिये. कर्मफळ ईश्वरी अर्पे तत्प्रसादे बोधू उद्दीपे, तेथ रज्जू ज्ञाने लोपे व्याळ शंका. ज्ञान आत्मबोधे तैसे अविद्येसी कर्म नासे, पार्था त्यजिजे जे ऐसे ते त्यजिले होय. म्हणोनि इयापरी जगी कर्मे करिता मानू त्यागी, एर मूर्छने नाव रोगी विसावा जैसा. तैसा कर्मी शिने एकी तो विसावो पाहे आणिकी, दांडियाचे घाय बुकी धाडणे जैसे. परी हे असो पुढती तोची त्यागी त्रिजगती, जेणे फळ त्यागे निष्कृती नेले कर्म. एरवी तरी धनंजया त्रिविधा कर्मफळा गायया, समर्थ ते की भोगावया जे न सांडितीची आशा. आपणची विवुनी दुहिता की न मम म्हणे पिता, तो सुटे की प्रतिग्रहिता जावई सिरके. विषाचे आगरही वाहती ते विकिता सुखे लाभे जिती, एर निमाले जे घेती वेचोनि माले. तैसे कर्म करता कर्म करू अकर्ता फळाशा न धरू, एथ न शके आवरू दोही ते कर्म.
वाटे पिकलिये रुखाचे फळ अपेक्षी तयाचे, तेवी साधारण कर्माचे फळ घे तया. परी करुनी फळ नेगे तो जगाच्या कामी नरगे. जे त्रिविध जग अवघे कर्मफळ हे. देव मनुष्य स्थावर यया नाव जगडंबर, आणि हे तव तिन्ही प्रकार कर्मफळाचे. तेची एक गा अनिष्ट एक ते केवळ इष्ट, आणि एक इष्टानिष्ट त्रिविध ऐसे. परी विषयमंती बुद्धी अंगी सुनी अविधी, प्रवर्तती जे निषिद्धी कुव्यापारी. तेथ कृमी कीट लोष्ट हे देह लाहती निकृष्ट, तया नाम ते अनिष्ट कर्मफळ. का स्वधर्मा मानू देता स्वाधिकारू पुढा सुता, सुकृत कीजे पुसता आम्नाया ते. तै इंद्रादिक देवांची देहे लाही जती सव्यसाची, तया कर्मफळा इष्टाची प्रसिद्धी गा. आणि गोड आंबट मिळे तेथ रसांतर फरसाळे, उठी दोही वेगळे दोही जिनती. रेचकुची योगवसे होय स्तंभावया दोषे, तेवी सत्यासत्य समरसे सत्यासत्यची जिनिजे. म्हणोनी समभागे शुभाशुभे मिळोनी अनुष्ठानाचे उभे, तेणे मनुष्यत्व लाभे ते मिश्र फळ. ऐसे त्रिविध यया भागी कर्मफळ मांडलेसी जगी, हे न सांडी तया भोगी जे सुधले आशा. जेथे जिव्हेचा हातू फाटे तव जेविता वाटे गोमटे, मग परिणामी शेवटे अवश्य मरण. सवंचोर मैत्री चांग जव न पविजे ते दांग, सामान्या भली आंग न सिवे तव. तैसी कर्मे करिता शरीरी लाहता महत्वाची फरारी, पाठी निधनी एकसरी पावती फळे. जैसा समर्थू आणि ऋणिया मागो आला बाईनिया, न लोटे तैसा प्राणिया पडे तो भोगू. मग कणिसोनी कणू झडे तो विरुडला कणिसा चढे, पुडती भूमी पडे पुडती उठी. तैसे भोगी जे फळ होय ते फळांतरे वीत जाय, चालता पावो पाय जिनिजे जैसा. उतराचिये सांगडी ठाके ते एलीच थडी, तेवी न मुकीजते ओढी भोग्याचिये.
पै साध्य साधन प्रकारे फळ भोगू तोपसरे एव गोविले संसारे अत्यागी ते. एरवी जाईचिया फुला फाकणे त्याची नाम जैसे सुकणे तैसे कर्म मिषे न करणे केली जीही. बीजची वरोसी वेचे तेथ वाढती कुळवाडी खाचे तेवी फळत्यागे कर्माचे सारिले काम. ते सत्वशुद्धी साहाकारे गुरु कृपामृत तुषारे सासिन्न लेणी बोधे वोसरे द्वैत दैन्य. तेव्हा जगदाभास मिसे स्फुरे ते त्रिविध फळनाशे एथ भोक्ता भोग्य अपैसे निमाले हे. घडे ज्ञान प्रधानु हा ऐसा संन्यासु जया वीरेशा तेची फळभोग सोसा मुकले गा. आणि येणे कीर संन्यासे जे आत्मरूपी दिठी पैसे ते कर्म एक ऐसे देखणे आहे. पडोनी गेलिया भिंती चित्रांची केवळ होय माती का पाहले या राती अंधारे उरे. जे रूपाची नाही उभे ते सावली कैह्याची शोभे दर्पणे वीण बिंबे वदने केपा. फिटलिया निद्रेचा ठावो कैचा स्वप्नासी प्रस्तावो मग साच का वावो कोण म्हणे. तैसे गा संन्यासे येणे मुळे अविद्येसीची नाही जिने मातियेची कार्य कोणे घेपे दिजे. म्हणोनी संन्यासी ये पाही कर्माची गोठी कीजेल काही परी अविद्या आपुला देही आहे जे का. जे कर्तेपणाचे निथावे आत्मा शुभाशुभी धावे दृष्टी भेदाची ये राणीवे रचिलेसी जे. तै तरी गा सुवर्मा बीजावळी आत्मया कर्मा अपाडे जैसी पश्चिमा पूर्वेसी का. ना तरी आकाशा आभाळा सूर्या आणि मृगजळा बीजावळी भूतळा वायुसी जैसी. पांघरवणी नईचे उदक असे नईची माझी खडक परी जाणीजे का वेगळीक कोडीची ते.
हो का उदगा जवळी परी सिनानेची ते बाभुळी काय संगास्तव काजळी दीपू म्हणो ये. तरी चंद्री जाली कलंकू तरी चंद्रेसी नव्हे एकू आहे दृष्टी डोळ्या विवेकू अपाडू जे तुला. नाना वाटा वाटे जातया ओघा ओघी वाहतया आरसा आरसा पाहतया आपाडू जितुला. पार्था गा ते तुलेनि माने आत्मनिसी कर्मसीने परी घेववी जे अज्ञाने ती कीर ऐसे. विकाशे रवी ते उपजवी धृती अली करवी भोगवी ते सरोवरी का बरवी अब्जिनी जैसी. पुढत पुढती आत्मक्रिया अनन्य कारण काची तैसिया करू पांचाही तया कारणारूप. आणि पाचही कारणे तिये तूही जाणसील विपाये जे शास्त्रे उभवूनी बाहे बोलती तया ते. वेदरायाचिया राजधानी सांख्य वेदांताच्या भुवनी निरूपणाच्या निशान ध्वनी गर्जती जिये. जे सर्व कर्म सिद्धी लागी इयेची मुद्दले हो जगी तेथ न सुवावा अभंगी आत्मराजू. ह्या बोलाची डांगुरटी तिये प्रसिद्धीची आली किरीटी म्हणोनी तुझ्या हन कर्णपुटी वसो हे काज. आणि मुखांतरी ऐकिजे तैसे कायसे हे ओझे मी चिद्रत्न तुझे असता हाती. दर्पणू पुढा मांडलेया का लोकांचिया डोळया मानू द्यावा पहावया आपुले निके. भक्त जैसेनि ते जेथ पाहे तेथ ते तेची होत जाये तो मी तुझे जाहलो आहे खेळणे आजी. ऐसे हे प्रीतीचेनि वेगे देवो बोलता से नेगे तव आनंदा माझी अंगे विरतसे एरू. चांदनियाचा पडिभरू होता सोमकांताचा डोंगरू विघरोनी सरोवरू हो पाहे जैसा. तैसे सुख आणि अनुभूती यात भावांची मोडूनी भिंती आतले अर्जुना कृती सुखची जेथ. तेथ समर्थू म्हणोनी देवा अवकाशू जाहला आठवा मग बुडतयाचा धावा जीवे केला.
अर्जुना ऐसने धेंडे प्रज्ञा पसरेसी बुडे. आले भरते एवढे ते काढूनि पुढती. देव म्हणे हा गा पार्था तू आपणपे देख सर्वथा. तव श्वासूनि एरे माथा तुकियेला. म्हणे जाणसी दातारा मी तुजसी व्यक्ती शेजारा. उबगला आजी एका हारा येवो पाहे. तयाही हा ऐसा लोभे देतसा जरी लालसा. तरी का जी घालितसा आड आड जीवा. तेथ श्रीकृष्ण म्हणती निके अद्यापि नाही मा ठाऊके. वेड्या चंद्रा आणि चंद्रिके न मिळणे आहे. आणि हा ही बोलोनि भावो तुज दावो आम्ही भिवो. जे रुसता बांधे थावो ते प्रेम गाहे. येथ एकमेकांचिये खुणे विसंवादू तवची जिणे. म्हणोनी असो हे बोलणे इयेविषयीचे. मग कैसी कैसी ते आता बोलत होतो पंडुसुता. सर्व कर्मा भिन्नता आत्मनेसी. तव अर्जुन म्हणे देवे माझिये मनाचीची स्वभावे. प्रस्ताविली बरवे प्रमेय तेजी. जे सकळ कर्माचे बीज कारण पंचक तुज. सांगेन ऐसी पैज घेतली का. आणि आत्मया येथ काही सर्वथा लागू नाही. हे पुढारलासी ते देई लहाने माझे. यया बोला विश्वेशे म्हणितले तोषे बहुवसे. इये विषयी धरणे बैसे ऐसे के जोडे. तरी अर्जुना निरूपिजेल ते कीर भासे अंतुल. परी मेचू ए होईजेल ऋणिया तुज.